मनसैनिकांनी केलेल्या एका धाड सत्राबाबत आता आपल्यासमोर तपशील येतोय. झेप्टो नावाच्या कंपनीच्या गोदामावर मनसैनिकांनी धाड मारली आहे. इथं झेप्टोच्या माध्यमातून चिकन, चॉकलेट अशा प्रकारचे पदार्थ साठवण्यात आले होते. त्यातल्या चिकनला बुरशी लागली होती आणि चॉकलेटमध्ये किडे आढळले आहेत. मनसैनिकांनी हे धाडसत्र केल्यानंतर अनेक ठिकाणी तशाच प्रकारे झेप्टो कंपनीकडून माल साठवला जात असल्याची तक्रार समोर येते आहे.
नेरूळ सेक्टर 13 येथील झेप्टो गोडाऊनमध्ये आम्हाला एका ग्राहकाची तक्रार आली की त्याच्या घरी चॉकलेटमध्ये उंदरांनी खाल्लेले चॉकलेट, त्यात किडे सापडलेले आहेत आणि हे बुरशी आलेले एक चिकनचा आयटम आहे, हा पण एक्सपायरी डेटवाला आहे, हा त्यांच्या गोडाऊनमध्ये सापडलेला आहे. लोकांना ऑनलाईन पद्धतीने मागवतात, झटपट यांची डिलिव्हरी भेटते म्हणून लोक यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून मागवतात, तर यांचा टोटल माल खराब निघतो. नारळ पॅकिंग असेल, नारळाची परिस्थिती तुम्ही बघू शकता, असे पॅकिंगवाले यांच्याकडे माल सगळा आहे आणि टोटल घाणीचं साम्राज्य आतमध्ये आहे. आमची मागणी हेच राहील की ह्याच्यावरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे गोडाऊन बंद राहिलं पाहिजे आणि यांनी लोकांच्या जीवनाशी खेळण्याचं पहिलं तर बंद केलं पाहिजे, तोपर्यंत आम्ही चालू करून देणार नाही.